नवीन नाशिक भोळे मंगल कार्यालय या ठिकाणी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये नाशिक पश्चिम मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार सीमा महेश हिरे यांना दिलीप दत्तू दातीर यांनी जाहीर पाठिंबा दिला आहे यावेळी दातीर यांनी सांगितलं की मतदारसंघातील विकास करायचा असेल तर भयमुक्त करायचं असेल तर सीमा हिरे यांना पाठिंबा देणं हे मला आणि माझ्या सहकाऱ्यांना योग्य वाटतं आहे म्हणून मी हा पाठिंबा देतोय सर्वांना या शहरामध्ये वातावरण आहे हे निश्चित मी दोन हजार एकोणावीसची विधानसभा महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाकडनं घडलो खरंतर या नाशिक पश्चिम मतदारसंघातील तमाम सर्व मायबाप जनता सर्व सर्वप्रथम तुम्ही आभार माने त्यांनी कमी मध्ये पंचवीस हजार पाचशे मतदान मला दिलं पराभव झाला असेल परंतु हरकत नाही कार्यकर्ता म्हणून सातत्याने कार्यरत आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की मी पंचवीस ऑक्टोबरला महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचा राजीनामा दिला आज मी कुठल्याही पक्षामध्ये गेलेलो नाही परंतु या नाशिककरांनी ना दि दिलेलं प्रेम आणि एक कार्यकर्ता कारण माझा बाप कोणी राजकारणी नव्हता एक कार्यकर्ता म्हणून सातत्याने कार्यरत आहे आणि आजची जी परिस्थिती या नाशिक पश्चिम मतदारसंघाची मी असा निर्णय घेतला आहे की आज जगाई महायुतीच्या उमेदवार आहे अधिक या मतदारसंघाच्या लाडक्या आमदार सत्मान्य सीमाताई हिरे यांना मी आपल्या सर्वांच्या साक्षीने जाहीर पाठिंबा देत आहे खरं तर ज्या पद्धतीने या देशामध्ये या देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये काम करत आहे आणि निश्चित आम्हाला खात्री आहे हिंदुत्व तर आहेत त्या दुबत नाही मात्र जर या देशाचा या राज्याचा विकास करायचा असेल तर महायुतीशिवाय या राज्याला या देशाला पर्याय नाही आणि त्या दृष्टिकोनातून आज ताईंना पाठिंबा देतो आहे मी तमाम नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील माझ्या सर्व माता भगिनी युवक असतील सर्वांना ना कळकळीची कल विनंती करतोय की मी दिलीप दत्तू दत्तेर आज ताईंना पाठिंबा देतोय आणि आपण सर्वांनी या मतदारसंघाच्या विकासासाठी हा मतदारसंघ भयमुक्त करण्यासाठी कारण आपण बघतोय जशी निवडणूक जाहीर झाली काय काय घडतंय अनेक जण खोटं बोलत आहेत थापावर थापा आहे थापा आता मला कोणाचं नाव घ्यायचं नाही आहे कालच दोन सभा झाल्या त्यांच्याबद्दलही मला बोलायचं नाही परंतु जे काही उमेदवार आहे की त्यांची नावं घेऊन त्यांना मोठं करणार नाही पण एक मात्र अतिशय नम्रपणे जातो जो स्वतःच्या सख्या भावाचा झाला नाही तो जनतेचा काय होणार त्याच्यामुळे लोकांनी जर भयमुक्त किंबवना हे नाशिक शहर करायचं असेल तर महायुतीच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहायचं आहे या मतदारसंघात अनेक प्रश्न आहे कारण ऐंशी टक्के हा मतदारसंघ कामगारांचा आहे आणि माझं महेश भावंशी बोलणं झालं गिरीश भाऊंशी जे काही माजी पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्यासोबतही बोलणं झालं ताईंसोबतही बोलणं झालं आहे आणि निश्चित येत्या काळामध्ये या नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचा कसा कायम पालन करायचा त्या दृष्टिकोनातून कसे नवीन उद्योगधंदे या आणायचे मतदारसंघामध्ये आणायचे आय टी पार्क आता एक उमेदवार आय टी पार्क सांगतोय परंतु त्याला आय टी पार्कचा लाँग पाम्पसुद्धा माहिती नसेल हे मला खात्रीने माहिती आहे त्याच्यामुळे या मतदारसंघाचा विकास करायचा असेल हा मतदारसंघ भयमुक्त करायचा असेल गुन्हेगारी मुक्त करायचा असेल तर एकमेव आणि एकमेव पर्याय तो माझे सन्मान्य सीमाताई हिरे माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून सर्व मतदारांना की या वेळेस पुन्हा एकदा ताईंच्या पाठीशी उभ्या राहा निश्चित तुम्हाला मी ताईंच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीने तसेच महायुतीच्या वतीने मी शब्द देतो दिलीप दत्तू की या मतदारसंघाचा निश्चित विकास झालेला असेल तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही प्रवेश करताय की काय नेमकं म्हणजे नाही अजून तसं काही विचार केलेला नाही मात्र महायुतीची गरज आहे की माझ्या सोबतच जे काही माझे सहकार्य आहे त्या सर्वांचं मत झालेलं आहे ज्या मतदारांनी मागच्या वेळेस मला पंचवीस हजार पाचशे एक मतदान केलं त्या सर्वांची इच्छा आहे की आपण महायुतीसोबत राहिलं पाहिजे आमचे बंदूक जे तर जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे त्याबद्दल त्यांचं खूप मनापासून आभार मानते निश्चितच प्रत्येक जण हा खूप महत्त्वाचा आपल्यासाठी आहे आणि त्यांनी आज पाठिंबा जाहीर केल्यामुळं चांगली मदत मिळणार आहे या काही काळात आमच्यातले काही त्यांचे किती लोकं गेले हे पण त्यांनी पाहावं कारण जवळपास एकवीस ते बावीस नगरसेवक शिवसेनेचे होते परंतु आता दहा तरी शिल्लक आहे की हे माहिती शिल्लक सेनेमध्ये आणि त्यामुळे प्रत्येकजण मला हे प्रश्न विचारतात की तुमच्याबरोबर होते ते बाहेर गेले परंतु जर मोजकीच संख्या आतावर की जर सोडली तर सगळे आता सोबत आहेत आम्ही प्रचारात पूर्ण सक्रिय आणि प्रचारात चांगली आघाडी मतदारसंघात घेतलेली आहे नागरिकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि आताच आपण बघितलं की त्यांनी देखील पाठिंबा दर्शवलेला आहे कारण त्यांना पण कल्पना आहे की पुढच्या जहाजात बसण्यापेक्षा आपण जर काहींना पाठिंबा दिला तर निश्चितच चांगलं होईल त्यामुळे त्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि महायुतीचं काम बघून आज त्यांनी पाठिंबा दिला आहे त्याबद्दल मी त्यांचं खूप मनापासून आभार मानते आणि धन्यवाद निश्चितच आज आदरणीय आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची सभा कोलपुराऊंड इथे होते आणि मला वाटतं आत्तापर्यंत अनेक सभा झाल्या अने परंतु हा एक मास्टर स्ट्रोक हा नाशिककरांसाठी असेल कारण देवेंद्रजी जेव्हा बोलतात तेव्हा पूर्णपणे अभ्यासपूर्ण त्यांचं मार्गदर्शन असतं आणि <laughs> नाशिकच्या सगळ्याकडे पुढे वेध न्यूज साठी प्रतिनिधी चंदन खरे सिडको